चार वाजले असतील, आता सव्वा तीन वाजलेत म्हणून जाऊ द्या, जर चार वाजले असतील तर आपण त्याला फोर पी एम म्हणायचं का ए एम म्हणायचं? एम पी एम. काय म्हणायचं? P M. त्या पी एम चा फुल फॉर्म माहिती का कोणाला?
नाही.
नाही. त्याचा फुल फॉर्म आहे पोस्ट मेरिडियन. हा शब्द महत्वाचा आहे. पोस्ट म्हणजे च्या नंतर, मेरिडियन. ठीक आहे. मेरिडियन म्हणजे दुपारचे जे आपले बारा वाजतात ना, बरोबर बारा, त्याला म्हणायचं मेरिडियन, दुपार. मग दुपारी बारा, किती?
दुपारी बारा.
बारा वाजल्यापासून ते रात्रीचे रात्रीचे
अकरा एकोणसाठ पर्यंत.
बरोबर अकरा एकोणसाठ पर्यंतचा जो वेळ असतो ना, त्याच्या पुढे म्हणायचं पी एम. काय म्हणायचं? Four P M, five P M, five forty five P M. कळतंय का? दुपार नंतरच्या वेळेला सगळ्यांना पी एम पी एम लावायचं. मग ए एम चा फुल फॉर्म काय आहे तर अँटी, काय म्हणायचं? मेरिडियन. काय म्हणायचं? म्हणजे आधी, च्या आधी, दुपारच्या बाराच्या आधीची वेळ म्हणजेच रात्री बारा नंतरची, मध्यरात्री बारा नंतरची. हे महत्वाचं आहे, ह्याच्यात गडबड होते. रात्री बारा पासून किती पर्यंत?
अकरा एकोणसाठ.
दुपारी, हे महत्वाचे, दुपारी अकरा एकोणसाठ पर्यंत आपण काय वाचणार? A M. लक्षात राहील? सकाळचे जर अकरा वाजले असतील तर काय म्हणणार तुम्ही? इलेव्हन ए एम म्हणा. आणि जर रात्रीचे अकरा वाजले असतील तर eleven P M. Very good. बरोबर दुपारचे बारा वाजले असतील, बरोबर दुपारच्या बाराला काय म्हणणार? Twelve P M. काय म्हणणार? आणि मध्यरात्री पहाटे म्हणजे जिथून दिवस परत दुसरा सुरू होतो त्याला काय म्हणणार? Twelve A M. राहील लक्षात? गडबड करायची गडबड करायची. चला मग घ्या लिहून.